नमस्कार, मी अश्विनी डिके. आज अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये आपण स्वस्तात मस्त आणि खाऊन अगदी पटकन होईल फस्त अशी एक रेसिपी बघणार आहोत. स्वीट डिश आहे, अगदी दहा मिनिटात होणारी आहे. कोणी पाहुणे आले तर आपलं बाकीचं पाटपणी घेईपर्यंत आपण हा पदार्थ बनवू शकतो. पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण जी स्वस्तात मस्त स्वीट डिश बनवणार आहोत त्यासाठी इथे आपण एक वाटी जाड पोहे घेतलेत. आपण कांद्या पोह्याला जे पोहे वापरतो की नाही ते हे पोहे आहेत. पोहे चाळून स्वच्छ करायचे. इथे थोडेसे ड्रायफ्रुट्स घेतलेत, काजू बदामाचे असे अर्धे अर्धे काप केलेले आहेत आणि पिस्ते. आपल्या घरात जे अवेलेबल असेल ते घालायचं. आत्ता माझ्याकडे हे तीन वस्तू आहेत, मी त्या तीन घेतलेत. पाव टीस्पून एवढी वेलदोड्याची पूड घेतलेली आहे. एक टेबलस्पून रोज सिरप घेतलेला आहे. एक टेबलस्पून एवढं साजूक तूप आहे. सगळं आपल्याला लागणार नाहीये पण इथे मी घेतलंय. केशराच्या सात आठ काड्या थोड्याशा दुधामध्ये भिजत घातल्या आहेत आणि इथे चार टेबलस्पून एवढी साखर घेतली आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपला हा पदार्थ बनणार आहे. यासाठी अजून आपल्याला लागणारा एक पदार्थ म्हणजे दूध. फुल क्रीम दूध, म्हशीचं दूध मी इथे वापरणार आहे. ते अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्थात ज्यांना म्हशीचं दूध पचत नाही त्यांनी गाईच्या दुधाचाही वापर करायला हरकत नाही. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यात एक टेबलस्पून एवढं तूप मी घालणार आहे. आपण घेतलेल्या तुपातलं एवढं तूप शिल्लक आहे. तुपामध्ये आपण हे कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स घालूया आणि ते थोडेसे आपल्याला परतून घ्यायचे. अगदी दोनच मिनिटं आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत. काढून घेऊया तुपातलं. त्याच तुपामध्ये आठ दहा बेदाणे पण घालते. ऑप्शनल आहे, आपल्या घरात असतील तर घालायचे. बघू शकता कसे मस्त फुगून आलेत बघा बेदाणे, तेही काढून घेऊया. आता त्याच तुपामध्ये आपण हे पोहे घालणार आहोत आणि पोहेही भाजून घेणार आहोत. गोल्डन कलरवरती पोहे भाजून घ्यायचेत आपल्याला.
अगदी दोन तीन मिनिटातच पोहे भाजून होतात बरं का, जास्त वेळ भाजायचे नाही, नाहीतर त्याला करपल्यासारखा वास येईल. दूध उकळून घेतलंय बघा, अर्धा लिटर फुल क्रीम दूध आहे. मस्त साय आली आहे, साई सकट त्यामध्ये घालायचं म्हणजे आपली खीर एकदमच टेस्टी होणार. आता आपण यामध्ये साखर घालूया. साखरेचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचं. केशराच्या काड्या घातलेलं दूध तेही घालूया. वेलदोड्याची पूड. मस्त इतका सुंदर वास सुटलाय घरामध्ये. आणि हे आपण ड्राय फ्रुट्स जे भाजून ठेवले होते, परतून ठेवले होते तेही घालूया. काय सुंदर दिसते बघा आपली स्वीट डिश. पोह्याची रबडीसारखी लागणारी ही खीर आहे. मस्त ड्रायफ्रुट्स, केशर, वेलदोडायुक्त अशी आपली ही स्वीट डिश आहे. आपण अजून एक पाच मिनिटं खीर उकळूया म्हणजे ती छान चांगली सगळी चव, सगळे वास त्यामध्ये मुरतील. मस्त काय सुंदर आपली खीर झाली आहे. आता मी गॅस बंद करते. आपली सुंदर खीर तयार झाली आहे. अजून एक इथे मी तुम्हाला टिप सांगणार आहे. जर तुमच्या घरामध्ये पेढे असतील ना ही खीर करताना, तर तुम्ही एक पेढा याच्यामध्ये कुस्करून घाला, त्याची अजून सुंदर चव लागेल. आता आपण सर्विंग डिश तयार करूया. मी इथे दोन्ही बाउलमध्ये आपली तयार झालेली रबडी पोह्याची किंवा खीर काढून घेतलेली आहे. एका याच्यामध्ये आपण केशर वेलदोडा युक्त अशी ही खीर ठेवणार आहोत आणि ह्या दुसऱ्या बाउलमध्ये आपण जे हे रोज सिरप घेतलंय की नाही त्यातलं मी थोडंसं घालणार आहे. त्याचा वास आणि रंग अतिशय अप्रतिम वाटतो खिरीला. आपण आत्ता ही खीर गरम गरम बाउलमध्ये घेतली की नाही, पण जर तुम्ही ही फ्रीजमध्ये ठेवून छान गार करून स्वीट डिश दिली जेवणानंतर तर घरचे लोक अजूनच जास्त खुश होतील. गार खायला ती अतिशय सुंदर लागते.
तुम्ही याप्रमाणे पोह्याची स्वस्तात मस्त होणारी स्वीट डिश करा आणि मला नक्की कमेंट द्या. बरेचदा आपल्याला स्वीट डिश करण्याची वेळ येते, म्हणजे बरेचदा उपास सोडताना आपल्याला जेवणात काहीतरी गोड हवं असतं, अचानक पाहुणे येतात, बाहेरून आणायला काही कोणी नसतं, मग तेव्हा ही खीर हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही या पद्धतीने खीर करा आणि मला नक्की कमेंट द्या. आजची ही स्वस्तात मस्त आणि पटकन होणारी फस्त अशी ही स्वीट डिश तुम्हाला जर आवडली असली, ही रेसिपी आवडली असली तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि लिंक जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा. माझ्या चॅनलला जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉनही त्यावेळेस प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स अगदी लगेच ताबडतोब तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.